शुभविवाह या मालिकेच्या 30 जूनच्या भागामध्ये आता भूमीच्या हातामध्ये आकाशच्या नावाचा चुडा भरलेला असतो. त्यामुळे चिडलेले भानुशाली आकाशच्या मागे मागे येतात आणि आकाश, तुला काय वाटलं, तुझे हे डावपेच मला कळत नाहीयेत का? भूमीच्या हातात चुडा भरण्यासाठी तू ऑलरेडी आधीपासून प्लॅनिंग केलं होतंस ना? घर तुझं, माणसं तुझी आणि त्या सगळ्यांना हाताशी धरून तू हे डावपेच खेळतोस का? यावरती आकाश म्हणतो, वकील साहेब तुम्हाला काय वाटलं, वकिली डावपेच फक्त तुम्हालाच खेळता येतात का? वकिली डावपेच मला सुद्धा खेळता येतात. यावरती आता इकडे भानुशाली म्हणतात, मी डावपेच नाही खेळणार, डायरेक्ट निकाल लावून टाकेन. आकाश म्हणतो, निकाल लावायचं काम जज साहेबांचं असतं, वकिलांचं नाही. आणि आहे की 30 जूनपर्यंत तुमच्या हातामध्ये वेळ, लावा निकाल काय लावायचा तो, पण नियती काय निकाल लावेल ना तो सुद्धा बघा. कारण कितीही तुम्ही निकाल लावण्याचा प्रयत्न केलात तरी आपल्या हातात काहीही नसतं. भूमी माझी आहे आणि ती माझीच होणार. तुम्हाला जे डावपेच लावायचे ते लावा, जो निकाल लावायचे ते लावा, पण नियती माझ्याच बाजूने कौल देणार. असं म्हणत आकाश भानुशालींना डिवचतो, त्यांना चिडवतो आणि एक प्रकारे चॅलेंज करून निघून जातो. चिडलेले भानुशाली रागिणीकडे येतात आणि हे बघा रागिणी मॅडम, तुमची ही आयडिया पूर्णपणे फ्लॉप आहे हा. म्हणजे एकाच मांडवामध्ये दोन लग्न करायची आणि त्याला जेलस करायचं, पण घडतंय तर उलटच. म्हणजे भूमीच्या हातामध्ये चुडा तर त्याच्याच हातचा भरला गेला आणि तुम्ही काय करू शकलात? यावरती रागिणी म्हणते, थांबा भानुशाली, इतक्या छोट्या मोठ्या गोष्टींवरून काय चिडताय तुम्ही? चुडा भरला काय आणि काय काय हे सगळं काही फरक पडत नसतो. थोतांड आहे होय सगळं. आपल्याला जे हवंय ते होतंय ना, आत्तापर्यंत सगळं तुमच्या बाजूने मनाने होतंय. शांत बसा, तुमच्याशीच भूमीचं लग्न होणार आहे, उद्या तुमच्याच नावाची उष्टी हळद तिला लागणार आहे, ही मात्र मी तुम्हाला गॅरंटी देते. असं म्हणत रागिणी गोड गोड बोलून भानुशालींना थोपवून धरते आणि भानुशाली पुन्हा एकदा रागिणीच्या बोलण्याला भुलतात. तोपर्यंत भूमी आता आपल्या रूममध्ये आलेली असते. रूममध्ये येऊन भूमी आपल्या चुडा बघत असते. चुडा बघत असताना ती विचार करते, खरं तर मला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला पाहिजे, कारण आकाशच्या नावाचा चुडा माझ्या हातात भरलाय, पण मला अजिबात त्रास होत नाहीये, उलट मला आनंद होतोय. सारखं सारखं आनंदाने तो चुडा पाहावा असं वाटतंय. असं का होत असेल, काय घडलं असेल? भूमी विचारच करत असते. तोपर्यंत तिकडे मानसी येते. मानसी म्हणते, काय ग ताई, म्हणजे तुझ्या हातामध्ये भानुशालींच्या नावाचा चुडा न भरता आकाश जिजूंच्या नावाचा चुडा भरला, तुला राग नाही आला? म्हणजे तुला वाईट नाही वाटलं? भूमी म्हणते, नाही ग तसं नाही. यावरती आता इकडे मानसी म्हणते, म्हणजे तुला छान वाटलं ना? भूमी म्हणते, अगं तसं पण नाही. मानसी म्हणते, ताई तुझ्या मनामधले भाव न मला कळतायत, ते तुला का नाही समजून घ्यायचे आहेत हे मला काही कळतच नाहीये. म्हणजे बघ, त्यावेळेला दोन बांगड्या चुकून भरल्या गेल्या होत्या, पण त्यानंतर भरल्या जाणाऱ्या प्रत्येक बांगड्या तू थांबवू शकत होतीस ना?
मग तू त्या बांगड्या का नाही थांबवल्यास भरायच्या? कारण तुला सुद्धा आकाश जिजूंच्या नावाच्याच बांगड्या भरून घ्यायच्या होत्या ना? असं म्हणत मानसी भूमीच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला एक प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करत असते की ताई, तुला जे हवंय तेच होतंय, पण हे एक्सेप्ट करण्याची तू ताकद ठेव. पण स्पष्टपणे ती काही बोलू शकत नसते. तोपर्यंत इकडे आता आजी हळद कुटत असते. त्यावेळेला रागिणी येते आणि काय ग आई, हळद कुट्टा कुट्टा एकटीच का ग हसतेस? यावरती आजी म्हणते काही नाही ग, म्हणजे मला सकाळचं जे चुडा प्रकरण झालं ना ते सगळं आठवतंय आणि त्यामुळे बघ ना नियती कसा खेळ खेळते ते. आकाशच्याच नावाचा चुडा भूमीच्या लागला म्हणजे हातामध्ये भरला गेला. आता ही हळद सुद्धा आकाशच्याच नावाची भूमीला भरली गेली पाहिजे किंवा भूमीला लागली गेली पाहिजे. काय वाटतं तुला रागिणी? रागिणी म्हणते आई, तू इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे आणि सगळं काही देवाच्या कृपेने होणार आहे, त्यामुळे तू नको काळजी करू. असं म्हणत रागिणी दोन्हीही बाजूने आता ढोल बडवत असते, इकडून पण गोड तिकडून पण गोड. तिकडे भानुशालीला पण पटवत असते, इकडे आजीला पण पटवत असते. त्याच वेळेला नेमका भूमीचा फोन वाजतो. भूमीचा फोन वाजल्यावरती मग मात्र रागिणी म्हणते आई, कुणाचा ग फोन आहे हा? यावरती आजी म्हणते अगं भूमीचा फोन असेल. यावरती रागिणी म्हणते बघते ह कोण आहे मी, आणि ती पाहते तर त्याच्यामध्ये हवालदार जाधवचा फोन असतो. आता हवालदार जाधवला ह्या भूमीसोबत काय बोलायचं आहे? नक्कीच काहीतरी केस संदर्भातलं बोलायचं असेल हे रागिणीला अचूक कळतं. रागिणीला ते अचूक कळतं आणि त्यावेळेला मग मात्र आता इकडे रागिणी तो फोन घेऊन बाजूला जाते. आजी म्हणते काय ग, कुणाचा फोन आहे हा? यावरती रागिणी म्हणते अगं नाही आई, हा ना अननोन नंबर दिसतोय जरा. असं म्हणत ती बाजूला जाते आणि तो फोन घेऊन त्यांच्यासोबत बोलायला लागते. जाधव सांगत असतात की रागिणी मॅडम अहो मला भूमीशी बोलायचं आहे. आता मात्र इकडे रागिणीला कळत नाही की या जाधवांना काय उत्तर द्यावं. तोपर्यंत मानसी येते आणि म्हणते ताई, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या हातामध्ये जसा चुडा भरला गेलाय ना तसंच तुझं नशिबाचं सुद्धा निर्णय तुला घ्यायचा आहे. बरं ते जाऊ दे, मी तुला काय सांगायला आले होते, ही बघ ही साडी, ही हळदीसाठीची साडी तुला आकाश जिजूंनी घेतले. आता भूमी थोड्याशा आश्चर्याने बघत बसते की माझ्यासाठी का आकाशने साडी पाठवले? मग बाजू सावरत मानसी म्हणते अगं म्हणजे महाजनांच्या घरून ही साडी तुला घेतले, कारण आता महाजन तुझं माहेरच झालं की नाही एक प्रकारे, म्हणून माहेरची पिवळी साडी असते म्हणूनच ती साडी आम्ही तुला घेतले. तर छानपैकी ही पिवळी साडी नेसून तू तयार हो बरं का, याच पिवळ्या साडीवरती तुला हळद लागेल. मग मात्र भूमी ती साडी आता कपाटात ठेवते आणि आता ती साडी नेसण्याचा निर्णय घेते. तोपर्यंत ती साडी कपाटात ठेवेपर्यंत तिकडे आता पौर्णिमा येते.
पौर्णिमा म्हणते, अगं झाला प्रकार सगळा जरा चुकीचाच झाला, म्हणजे तुझ्या हातामध्ये आकाश जिजूंच्या हातचा चुडा भरला गेला हे चुकीचंच झालं, पण भानुशालींनी मोठ्या मनाने ते सगळं विसरून गेलेत, ते विसरून गेलेत आणि त्यांनी तुझ्यासाठी हळदीची साडी दिली. यावरती भूमी म्हणते, अगं पण हळदीची साडी माहेरची असते ना? यावरती पौर्णिमा म्हणते, हो पण ते म्हटले नाहीतरी चुड्याने सगळी रीत मोडलेली आहेच की नाही, तर आपण बाकीच्या पण रीतीभाती मोडून टाकूया. बाकीच्या रीतीभाती मोडल्या तर फारसा काही फरक पडत नाही, तर ह्यांनी आवडीने आणलेली साडी तीच नेसून तू हळदीला तयार राहा. असं म्हणत पौर्णिमाने आता मात्र भानुशालींची साडी दिल्यावरती भूमी थोड्याशा धर्मसंकटात अडकते. नक्की कुणाची साडी नेसायची असा तिच्या मनामध्ये विचार येतो. पण पौर्णिमा तिला अगदी हट्टाने सांगते, ताई हीच साडी नेसून ये का बरं बाहेर, कारण भानुशालींना आधीच खूप दुखावलेत आणि त्याच्यामुळे अजून त्यांना दुखवू नकोस. असं म्हणत आता मात्र पौर्णिमा तिकडून निघून जाते. पण भूमीच्या मनामध्ये वेगळाच विचार चालू असतो. कुणाचं ऐकायचं कुणाचं ऐकायचं नाही हे भूमीचं ऑलरेडी ठरलेलंच असतं. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा निघून जाते आणि रागिणी फोनवरती जाधवांसोबत बोलत असते. जाधवां ती म्हणते, हॅलो, म्हणजे जरा ना भूमी मॅडम बिझी आहेत, मी त्यांची आई बोलते, काय काम होतं? यावरती जाधव म्हणतात, मॅडम मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की राजाराम सरांना भूमीला भेटायचं आहे. राजाराम सरांना अशी काहीतरी महत्त्वाची माहिती आठवलेली आहे जी फक्त आणि फक्त त्यांना भूमी मॅडमच्या पर्यंतच पोहोचवायची आहे. असं म्हटल्यावरती रागिणी सांगते, ठीक आहे ठीक आहे, तुमचा जो काही मेसेज आहे ना तो मेसेज मी भूमी मॅडमपर्यंत नक्की पोहोचवेन, तुम्ही चिंताच करू नका. असं म्हणत रागिणी आता मात्र फोन ठेवते आणि विचार करते, आत्ता जर का ही भूमी माझ्या नजरेसमोर नसती तर किती गोंधळ झाला असता. ही जाऊन राजारामला भेटली असती, मग राजारामनी काहीतरी तिला महत्त्वाचं सांगितलं असतं जे माझ्या पथ्यावर पडलं नसतं. पण ह्या राजारामला आपण काय गरज पडले त्या भूमीला सांगायची, ते काही नाही, मला पाहायलाच पाहिजे हे नाटक काय आहे. तोपर्यंत इकडे दुसरं नाटक सुरू असतं, ते म्हणजे मानसी आणि आता आकाशचं. मानसी पाहत असते की भूमी येते का, आणि भूमी ज्या वेळेला खाली येत असते त्याच वेळेला आता मानसी येते, आकाश जीजू सुरू करा सुरू करा, आणि दोघांचं नाटक सुरू होतं. आकाश म्हणतो, मानसी म्हणजे मला तुला ना काहीतरी सांगायचं आहे. भूमी आता हा विषय ऐकते आणि लपून छपून तो विषय ऐकायला लागते. आकाश म्हणतो, खरं सांगू का तर मला ना म्हणजे आता तू मैत्रिणीसारखी आहेस म्हणून तुझ्यासोबत काही गोष्टी मी शेअर करू शकतो. यावरती मानसी म्हणते, हो जीजू तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. त्यावरती आकाश म्हणतो, खरं सांगू का तर वेदांगीबद्दल ना जे सोलमेटचं फिलिंग यायला पाहिजे ना ते फिलिंग मला येतच नाही ग. आता भूमी हे ऐकत असते आणि हे भूमीने ऑलरेडी अनुभवलेलं असतं की तिला भानुशालींच्या बद्दल असं लग्न करावं असं नवऱ्याचं फिलिंगच येत नसतं, ते फिलिंग तिला आकाशबद्दल येत असतं. त्यावरती आकाश म्हणतो, अगं खरं सांगू का तर हे फिलिंग मला एका वेगळ्या व्यक्तीबद्दल येतंय. यावर ते मानसी म्हणते, कोण आहे ती व्यक्ती? आकाश म्हणतो, नाही नाही, मी त्या व्यक्तीचं नाव सांगू शकत नाही, कारण आत्ता त्या व्यक्तीचं नाव सांगणं हे अजिबात योग्य नाही आहे, कारण ती व्यक्ती त्या पोझिशनला नाही आहे. आता भूमी विचार करते, नक्कीच आकाश माझ्याबद्दल बोलत असेल, माझ्याबद्दलच बोलत असेल आकाश, पण मला पण असं वाटतंय, मग आकाश मला का नाही येऊन सांगत आहे? भूमीच्या मनामध्ये आता एक ना हजार प्रश्न येतात, पण आकाशला जे साध्य करायचं असतं ते त्याने साध्य केलेलं असतं. भूमीच्या मनामध्ये कुठेतरी शंकेची पाल चुकचुकायला लागते. तोपर्यंत भूमी निघून जाते. आकाश आणि मानसीचा पूर्णपणे डाव यशस्वी होतो. दोघं एकमेकांना टाळ्या देतात, पण मानसी म्हणते, जीजू यातून तुम्ही काय सिद्ध करणार आहात हे सगळं करून? यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, म्हणजे हे बघ मानसी, मी तुला एक गोष्ट सांगू का? अगं या सगळ्यामध्ये भूमीच्या मनामध्ये जे तिला वाटतंय तेच मला वाटतंय, हे ज्या वेळेला येईल ना तेव्हा तिच्यामधली भावना की तिला खरं बोलायचं आहे, तिच्या मनात काय आहे ही जागी होईल आणि ती मला खरं सांगेल असं माझ्या मनात आहे. हे म्हटल्यावर ती इकडे आता मानसी म्हणते, ही तर भारीच आयडिया आहे, देव करो आणि तुमच्या मनामध्ये जे आहे ना तसंच हो, असं म्हणत मानसी आता आकाशला मदत करण्यासाठी तयार असते. तोपर्यंत इकडे पौर्णिमा येते आणि वेदांगीला डिवचायला लागते आणि ती म्हणते, बरं झालं ना, म्हणजे चुडा तर भरला गेला, पण आता उष्टी हळद सुद्धा बघ भूमीला त्याच्याच नावाची लागली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. यावरती वेदांगी म्हणते, नाही, चुडा गेला असेल भरला, मला चुड्याशी काही देणं घेणं नाहीये, पण मला तर उष्टी हळद आकाशचीच लागणार. मी ना रागिणी मावशीला सांगितलंय की ती हळद लावणार आहे भानुशालींना आणि भानुशालींची हळद घेऊन ती जाणार आहे भूमीकडे आणि तू आकाशला हळद लावून ती हळद मला आणायची, हे काम तुमच्या दोघींचं आहे, असं म्हणत आता साटलोट ठरलेलं असतं की रागिणी आणि पौर्णिमा ह्या दोघी जणी हळद आणणार, त्यामुळे एक्सचेंज होणं किंवा असं काही करणं हे होणारच नाही. मानसीच्या हातात दिलं तर मानसी काहीतरी करू शकते, म्हणून आता दोघींनी मिळून हा सगळा निर्णय घेतलेला असतो. आता या सगळ्यामध्ये हळदीची सगळी सगळी तयारी होते, हळदीची सगळी तयारी होते आणि सगळेजण आता मात्र हळदीच्या दिवशी आलेले असतात. त्यावेळेला इकडे आता निलांबरी आणि माधवराव हे सुद्धा येतात आणि इकडे नवऱ्याच्या वेशामध्ये भानुशाली आणि आकाश दोघं जण बसलेले असतात. सगळी तयारी होते, दोघं जण बाजूबाजूला बसल्यावरती आकाश म्हणतो, भानुशाली तुम्हाला ओपन चॅलेंज आहे माझं की आज माझीच उष्टी हळद भूमीला लागणार. भानुशाली म्हणतात, दरवेळेला नियती साथ देत नसते, चुडा भरला गेला म्हणून तुझा कॉन्फिडन्स इतका वाढला की आत्ता तू मला चॅलेंज करतोयस, असं म्हणत भानुशाली आता मात्र आकाशला ओपन चॅलेंज करतात की आज माझ्याच नावाची हळद भूमीला लागणार. फायनली वेदांगी आणि भूमी या दोघींना खाली आणलं जातं. दोघी जणी पिवळी साडी नेसलेली असतात, पण भूमी जी पिवळी साडी नेसलेली असते ती असते आकाशने दिलेली आणि भानुशालीने दिलेली साडी ती नेसतच नाही. मग चिडलेले भानुशाली रागारागात भूमीकडे येतात आणि भूमीला म्हणतात, भूमी मॅडम मी तुम्हाला साडी दिली होती ना, मग माझी साडी का नाही नेसलीत? आता भूमी सांगते, तुम्ही दिलेली साडी न विरली होती.
भानुशाली म्हणतात, कसं शक्य आहे मी दिलेली साडी विरणं? अहो, नवीन साडी होती ती, ती कशी विरायला पडले? यावरती भूमी म्हणते, मला नाही माहिती कशी विरली ते, पण साडी विरली होती. भूमी भानुशालींना एकदम फाटकन उत्तर देते. भानुशालींना पुढे काय बोलावं कळतच नाही आणि त्याच वेळेला मग मात्र भूमी तिकडून निघून जाते. मानसी आता आकाशकडे पाहते आणि बघितलं जिजू, शेवटी भूमिताईने तीच साडी नेसली जी तुम्ही दिलीत. तोपर्यंत आता रागिणी येते. भानुशाली, अहो चला. त्या भानुशाली म्हणतात, नाही नाही, हे हळद थांबवा, मी आत्ताच्या आत्ता भूमीला मी दिलेली साडी नेसायला लावणार, दुसरी साडी आणि हवी असेल तर, पण ही साडी नेसून नाही. रागिणी म्हणते, डोक्यात राग घालून काहीही होणार नाहीये भानुशाली, लक्षात येते का तुमच्या? वेळ जाईल वाया, चला. आणि इकडे तुम्ही वेळ वाया घालत ना तर तिकडे सिच्युएशन वर्स्ट होईल, चला लवकर तुम्ही. असं म्हणत आता इकडे रागिणी भानुशालींना घेऊन हळदीसाठी तयार करते. मग हळद लावण्यासाठी दोघी जणी येतात ठरल्याप्रमाणे. आता मात्र उष्टी हळद घेऊन जाण्यासाठी रागिणी आणि पौर्णिमा याच दोघी जणी तैनात असतात, जेणेकरून उष्ट्या हळदीचा काही गोंधळ होऊ नये चुड्यासारखा. मग आता हळद लावली जाते, पण भूमीला हळद लावण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नसतो, तिचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. आता मात्र उष्टी हळद लावण्यासाठी रागिणी म्हणते, आपण यांची उष्टी हळद लावूया, भानुशालींची भूमीला तर आकाशची वेदांगीला. मग उष्ट्या हळदीचे बाऊल घेऊन दोघी जणी जात असतात. आता मात्र इकडे वेदांगी आणि भानुशाली हे एकदम पक्के असतात की आपल्याला आपल्याच माणसांची आता हळद लागणार. पण त्याच वेळेला ढोल ताशांच्या गजरामध्ये एंट्री होते अथर्व आणि प्रशांतची. आकाश मात्र, आई योगेश्वरी, एकच काम कर, आज माझ्याच अंगाची हळद ना भूमीला उष्टी लागू दे, भानुशालींच्या अंगाची हळद लागली तर अनर्थ होईल, असं म्हण. इकडे आता सगळेच जण वाट पाहत असतात ते काय घडणार या गोष्टीची. पण आता या सगळ्यामध्ये नियती खूप मोठा खेळ खेळत आणि आता अथर्व आणि प्रशांत यांच्या मदतीने खूप मोठा ढोल ताशांचा आवाज करत पौर्णिमाच्या हातातून वाटी पडून आकाशची उष्टी हळद भूमीला लागणार आणि पुढे घडणारा तमाशा काय होणार आहे हे आपण महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहूया.